अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्, अच्युतं केशवं कृष्णदामोदरं, रामनारायणं जानकीवल्लभं, रामनारायणं जानकीवल्लभं। कौन कहते हैं भगवान आते नहीं,
कौन कहते हैं भगवान आते नहीं,
तुम मीरा के जैसे बुलाते नहीं,
तुम मीरा के जैसे बुलाते नहीं।
अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्,
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं,
रामनारायणं जानकीवल्लभं,
रामनारायणं जानकीवल्लभम्।
कौन कहते हैं भगवान खाते नहीं,
कौन कहते हैं भगवान खाते नहीं,
बेर शबरी के जैसे खिलाते नहीं,
बेर शबरी के जैसे खिलाते नहीं।
अच्युतं केशवं कृष्णदामोदरम्,
अच्युतं केशवं कृष्णदामोदरं,
रामनारायणं जानकीवल्लभं,
रामनारायणं जानकीवल्लभम्।
कौन कहते हैं भगवान सोते नहीं,
कौन कहते हैं भगवान सोते नहीं,
माँ यशोदा के जैसे सुलाते नहीं।
देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला, आठवा पुत्र जन्माला आला. श्रावणाष्टमीला देवकी पोटी आठवा पुत्र जन्माला आला, आठवा पुत्र जन्माला आला. छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो. छकुला सोनूला तो नंदलाला, जो बाळा जो जो रे जो.
नमस्कार. आज गोकुळाष्टमी, श्रावण महिन्यातील अष्टमीचा दिवस म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करत असतो आपण. श्रीकृष्णाचा जन्म हाच मुळी अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी झालेला होता आणि त्याच्या जन्माच्या आधीपासून त्याच्या मारण्याच्या गोष्टी केल्या जात होत्या आणि त्याला त्यांनी उत्तम प्रकारे प्रतिकार करत आपलं व्यक्तिमत्व घडवलं आणि त्याचबरोबर राष्ट्र कार्याचं कार्यसुद्धा त्यांनी उभं केलेलं आहे. तर हा श्रीकृष्ण जन्म आपण दरवर्षी मुलांच्या समोर का करायचा, तर या श्रीकृष्णाच्या अंगी असलेले चांगले गुण जे काही होते आणि राष्ट्राला ते उपयोगी पडले, तसे गुण घेऊन ही मुलंसुद्धा उद्या श्रीकृष्ण बनावी ही इच्छा ठेवून आपण दरवर्षी शाळेमध्ये श्रीकृष्ण जन्म साजरा करत असतो. आणि ह्या नुमवीची मुलंसुद्धा उद्या राष्ट्रप्रेम करावी, त्यांनी राष्ट्रप्रेम त्यांच्यामध्ये जागृत व्हावं आणि राष्ट्रीय कार्य त्यांच्या हातून घडावं ही श्रीकृष्णचरणी प्रार्थना. याच दिवशी गोकुळ करण्याची पद्धत होती. पूर्वीच्या काळी मातीचं गोकुळ तयार करायचं, त्याच्यामध्ये गोकुळामध्ये काय काय होतं हे सगळं पाटावरती तयार केलं जात होतं आणि श्रीकृष्ण जन्म तयार केला जात होता. तर ह्याला आधुनिकतेची जोड देऊन आम्ही इथं श्रीकृष्णाचं गोकुळ मांडलेलं आहे. आणि ह्या श्रीकृष्णाचा जन्मच मुळी लोककल्याणासाठी आणि लोकांना घेऊन समाजामध्ये पुढे जाण्याचं, राष्ट्रकाम करण्याच्यासाठीचा होता. तर श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर अनेक ठिकाणी त्यांच्यामध्ये धाडस निर्माण करण्यासाठी म्हणून आपण ज्या गोष्टी ऐकतो की त्यांनी कालियामर्दन केलेलं होतं, त्याच्यानंतर अनेक जे काही संकटं त्याच्या वाट्याला येत होती त्याच्याशी दोन हात करण्याची त्याच्याकडे जी क्षमता निर्माण झाली ती यशोदा मातेनी त्याला मोकळं सोडलेलं होतं. आता आजकाल ह्याच्यातून आज आपण आईनी, शिक्षकांनी काय घ्यायचं आहे तर मुलांना त्यांच्या मोकळेपणाने वाढू दिलं पाहिजे, त्यांच्या कल्पनांना वाव दिला पाहिजे आणि त्यांच्यामध्ये धाडस निर्माण केलं पाहिजे. यासाठी म्हणून हे आम्ही असं सगळं गोकुळ मांडलेलं आहे आणि श्रीकृष्णाचे गुण सांगत आहोत. त्याचबरोबर इथे देखावा मांडलेला आहे तो गोवर्धन पर्वताचा. गोवर्धन पर्वताची सुद्धा एक गोष्ट आहे की अतिवृष्टी होत होती आणि अतिवृष्टीपासून बचाव करण्यासाठी म्हणून श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वत उचलला आणि त्याच्यामध्ये सर्व तिथल्या बांधवांना, त्याच्या आजूबाजूच्या लोकांना त्यांनी त्या पर्वताखाली घेतलं. मग याची पण एक गोष्ट आहे की सुरुवातीला गोवर्धन पर्वतावरती इंद्राची पूजा केली जात होती. मग श्रीकृष्ण आणि बलराम त्यांचे भाऊ तिथे फिरत फिरत गेले असता त्यांना कळलं की इंद्राची पूजा केली जात आहे. तेव्हा सुद्धा छोट्या बाळकृष्णांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही इंद्राची पूजा का करताय, तर काही त्या लोकांना सांगता आलं नाही. मग तुम्ही काय करा की पर्वताची पूजा करा, कारण तेव्हा सुद्धा भौगोलिक कारण श्रीकृष्णांनी सांगितलेलं होतं, पर्वत हे ढगांना अडवतात आणि पाऊस पाडतात, पाऊस पडल्यावर सगळीकडे सुबत्ता निर्माण होते. हे सांगण्यासाठी म्हणून त्यांनी धाडसाने सांगितलं की गोवर्धन पर्वताची तुम्ही पूजा करा. मग त्यासाठी म्हणून गोवर्धन पर्वताची पूजा करायला लागले. मग ह्याचा आकस ठेवून इंद्राने काय केलं की अतिवृष्टी निर्माण केली आणि पाऊसच थांबेना. मग सगळीकडे घबराहट निर्माण झाली. मग त्यावेळेला श्रीकृष्णाने काय केलं की गोवर्धन पर्वत उचलला आणि त्याच्या खाली सर्वांना झाकून घेतलं. आणि अशी पण आख्यायिका सांगितली जाते की गोवर्धन पर्वताच्या खाली एक गुफा तयार केली आणि तिथं गाव वसवलं. तर आज आपण याच्यातून काय घ्यायचं तर पर्वतांची पूजा केली पाहिजे. तिथे आपण पर्यटनाला गेल्यानंतर तिथे नासधूस न करता, तिथलं प्रदूषण न करता त्या डोंगरांची पण आपण आदराचं स्थान ठेवून ते डोंगर टिकवले पाहिजेत आणि निसर्गाचा कोप होऊ नये यासाठी म्हणून ही काळजी घेतली गेली पाहिजे. आज आपण पाहतोय की सगळीकडे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. तर या श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्ताने मी श्रीकृष्णाला च्या चरणी प्रार्थना करते की अशी अतिवृष्टी जिथे होत आहे तेव्हा श्रीकृष्णा तू तिथे अतिवृष्टी थांबव आणि या जगावरचं संकट, आमच्या गावांवरचं संकट दूर कर. धन्यवाद.
करीते घुसळण मथुरेची गवळण, राधा करीते घुसळण. रवी फिरते गरगर, हात चाली भरभर, रवी फिरते गरगर. करीते घुसळण मथुरेची गवळण, राधा करीते घुसळण. रवी फिरते
गरगर हात चाली भर भर रवी फिरते गरगर. करीते घुसळण मथुरेची गवळण, राधा करीते घुसळण. रवी फिरते गरगर हात चाली भर भर रवी फिरते गरगर. करीते घुसळण मथुरेची गवळण, राधा करीते घुसळण. रवी फिर.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. ए नाद करायचा नाही औंधा, आला 10 घरांचा गोविंदा. हे तुझ्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा. हे हलकी बोलते भित्तर तारा, तालावरी डोलती गोविंद गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगीताच्या गोपाळाचा रंग तो मेळा. हे गोकुळच्या चोराचा लय बोलबाला, माखन चोराता है बन्सीवाला. हे गोकुळच्या चोराचा लय बोलबाला, माखन चोराता है बन्सीवाला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हंडीवर आमचा डोळा, दह्या दुधाचा काला. हे नाद करायचा नाही होता, आला 10 घरांचा गोविंदा.
ए, गगरी संभालो ओ मरी मैया, आज इथे सारेच पेत्यानी कन्हैया. ए लूट ही लेंगे माखन की गगरिया, आज बच न पाए कोई राह डगरिया. ये नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. नगर नगर आए नजर नंद का लाला, इधर उधर है ये खबर आला रे आला. डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला, डौलात मोठ्या निघाला, तालात मोठ्या निघाला. ए नाद करायचा नाही औंदा, आला 10 घरांचा गोविंदा. तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा. घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.